हॅलो फ्रेंड्स, वैशाली किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा खिचडी. चला तर मग बनवू आपली रेसिपी. मी इथे रात्रीच साबुदाणा भिजत टाकला आहे आणि शेंगदाणे भाजून घेऊया आपण. मी इथे मध्यम आकाराचे दोन बटाटे घेतले आहे आणि हिरव्या मिरच्या, कढीपत्ता हे सर्व बारीक करून घेतले आहे. कढईमध्ये तेल तेल गरम होईपर्यंत शेंगदाणे बारीक करून घेतले आहे. जिरे टाकून घेतले आहे तेलामध्ये आणि सर्व साहित्य आपण तेलामध्ये चांगले होऊ देऊ. सगळ्यात नंतर बटाटा घालून घेतला आहे. बटाटा इथे आपला चांगला झालेला आहे. त्यामध्ये मीठ, तिखट घालून घेऊ. माझ्याकडे थोडं जास्त तिखट खातात त्यामुळे मी जास्त टाकते. साबुदाणा घालून घेऊ आणि त्या चांगलं हे करून मिक्स करून घ्यायचं. आणि त्यामध्ये मी दोन चम्मच दही घालत आहे, ऑप्शनल आहे. आणि शेंगदाणे कूट घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये साखर घालून घेऊ चवीसाठी आणि थोडं लिंबू टाकू. आपण दही घातलेलंच आहे. आणि कोशिंबीर घालू. अशा पद्धतीनं बनवली तर अशी छान खिचडी बनते. तर मग येणाऱ्या उपवासाला ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप सिंपल आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर मग आपण देवाला नैवेद्य दाखवून घेऊ. नक्की ही रेसिपी करा आणि तुम्हाला जर आवडेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.